नमस्कार, मी सोनाली, सोनालीज मराठी रेसिपीमध्ये तुमचे स्वागत. आज मी बनवणार आहे आलू पराठा. आलू पराठा हा पौष्टिक तर आहेच, त्याचबरोबर झटपट होणारा हा पदार्थ आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा आलू पराठा नक्कीच आवडेल. तर चला बघूया. आलू पराठा बनवण्यासाठी मी इथे 4 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून हे सर्व मिक्स करून घेऊ आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. आपण चपातीला ज्याप्रमाणे पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट पण नको आणि खूप पातळ पण नको. हे बघा, अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता यावरती 2 चमचे तेल घालून परत थोडं मळून घेऊ. आता यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिट आपण हे भिजण्यासाठी बाजूला ठेवू.
जर तुम्ही Sonali's Marathi Recipe या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनच्याच बाजूला बेल बटन आहे त्यालाही क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा.
आपण सारण बनवून घेऊया. इथे मी 7 मीडियम साईजचे बटाटे उकडून त्याचे साल काढून घेतलेले आहेत. आता हे सर्व बटाटे मॅश करून घेऊयात किंवा किसून घेऊयात. इथे मी सर्व बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. 4 मोठे कांदे बारीक चिरून घेतले होते, ते मी आता यामध्ये घालते. बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे लाल तिखट. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा धने जिरे पूड, 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही 1 चमचा लिंबाचा रस देखील घालू शकता. 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालते. पेस्ट करून घातली तरी चालेल. चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. हातानेच हे सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. सारण आता व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण पराठा बनवायला घेऊया.
जर तुम्ही Sonali's Marathi Recipe या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनच्याच बाजूला बेल बटन आहे त्यालाही क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा.
हे बघा, कणिक देखील व्यवस्थित छान भिजली गेली आहे. आता आपण पराठा बनवायला घेऊया. त्यासाठी असा एक गोळा घेऊया. आता याचा एक उंडा बनवून घेऊ आपण. हे बघा, अशा प्रकारे याचा एक असा उंडा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, आता यामध्ये आपण हे सारण घालूया आणि हे अशा प्रकारे आपण बंद करून घेऊ. हे बघा, हलक्या हाताने हे असं फिरवत फिरवत हे बंद करून घ्यायचं आहे. हे बघा, हा गोळा आता तयार झालेला आहे. आता कोरड्या पिठामध्ये थोडंसं असं बुडवून सर्व बाजूनी हे असं बुडवून घ्यायचं आणि आता हे लाटायला घेऊया.
हे बघा, हलक्या हाताने हे असं गोल गोल फिरवत आपण हे व्यवस्थित लाटून घेऊया. खूप प्रेस करून हे लाटायचं नाही, हलक्याच हाताने हे लाटायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. हे बघा, हा असा जाड असला पाहिजे, यापेक्षा थोडा जास्त जाड ठेवला तरी चालेल. आता आपण हा भाजायला घेऊया. पराठा लाटायला घेतला होता तेव्हाच मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तवा आता व्यवस्थित गरम झालेला आहे. यावरती आता आपण हा लाटलेला पराठा घालूया. हे असं वरती बबल्स दिसायला लागले की पराठा हा पलटी करायचा आहे. आता यावरती थोडं अमूल बटर सोडते. अमूल बटरच्या ऐवजी तुम्ही तूप लावलं तरी चालेल. हे बघा, अशा प्रकारे हे लावून घ्यायचं आहे. खालची बाजू आता भाजली गेली आहे. आता आपण ही पलटी करूया. हे बघा, ही बाजू देखील व्यवस्थित भाजली गेली आहे. तर वरून थोडं अमूल बटर सोडते. दोन्ही बाजू व्यवस्थित छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. हे बघा, दोन्ही बाजू व्यवस्थित छान खरपूस अशी भाजली गेली आहे. आता आपण पराठा काढूया. अशाच प्रकारे सर्व पराठे करून घ्यायचे आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा आलू पराठा नक्कीच आवडेल. हा आलू पराठा दह्यासोबत किंवा कैरीच्या लोणच्यासोबत किंवा मिरचीच्या ठेच्यासोबत खाल्ला तर खूपच छान लागतो. तर अशा प्रकारे हा आलू पराठा तुम्ही देखील नक्की करून बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.